विचार करा की तुम्ही एका जागी निवांत बसला आहात आणि मित्रांबरोबर गप्पा मारत आहात. गप्पांमध्ये गुंग असताना अचानक तिथे फणा काढलेला एक साप आला तर? असं काही घडल्यास तुम्ही नक्कीच घाबरून जाल. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. असंच एका तरुणाच्या बाबतीत घडलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही घाबरून जाल. या संदर्भात टाइम्स now हिंदीने वृत्त दिलंय. सापांच्या सर्व प्रजातींपैकी किंग कोब्रा हा सर्वात विषारी आणि भयंकर साप असतो. तो चावला की व्यक्तीचं वाचणं जवळपास अशक्य असतं. त्यामुळे किंग कोब्राला पाहिलं की कुणीही घाबरतच. किंबहुना प्राणीही या कोब्रापासून अंतर ठेवून असतात असं म्हटलं जातं. पण हाच किंग कोब्रा जेव्हा विद्यार्थ्यांच्या एका ग्रुप जवळ अचानक फणा काढून आला तेव्हा काय घडलं हे एका कॅमेऱ्यात टिपलं गेलंय. विद्यार्थी आणि कोब्राचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर the real Tarzan नावाच्या हँडलवरून शेअर करण्यात आलाय. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा काही मुलींबरोबर फिरायला गेला आहे. परिसरात बरीच झाडं झुडपं दिसत आहेत, त्यामुळे कदाचित ते जंगल असावं असं वाटतं. सगळेजण तिथे एका जागी बसलेले आहेत. सगळे तिथे एकत्र बसून जेवू लागतात. मुली त्यांनी सोबत आणलेले पदार्थ खाण्यात आणि गप्पा मारण्यात मग्न झाले. तो मुलगाही तिथं बसून खात आहे. तेवढ्यात या मुली तिथून उठून पळू लागतात. त्यानंतर क्षणाला फ्रेममध्ये साप दिसतो. हा कोब्रा फणा काढून त्या मुलींच्या मागे धावताना दिसतो. तो कोब्रा प्रचंड भीतीदायक दिसतोय. त्याला पाहिल्यावर कुणीही घाबरून जाईल असा तो आहे. मुली पळाल्यानंतर तो मुलगाही पळत झाडावर चढताना दिसतो. साप फणा काढून मुलींच्या मागे जातो. हा व्हिडिओ पाहिल्यावर अनेकांना हसू येते, पण त्या मुलांची मात्र तारांबळ उडाली आणि ते जीव वाचवून सैरावैरा पळवू लागले. किंग कोब्राचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. आतापर्यंत लाखो जणांनी हा व्हिडिओ पाहिलाय. अनेक जण यावर विविध प्रकारच्या कमेंट्स करत आहेत.